नमस्कार बबलू दा.
नमस्कार दादा.
बरं, व्यवहार कसा झाला दादा?
हे पंच्याण्णव हजारला दिलेले, आता वावरात हाकलून पैसे देत आहेत.
बरं दादा, कुठले आहेत आपण?
फाटक, शिंदखेडा फाटक.
शिंदखेडा फाटक. अं, बैलजोडी आवडली तुम्हाला? हो, व्यवहार छान झाला. शेतकरी दादांनी बैलजोडी घेतली मित्रांनो. आपण चेहरा बघू शकतात किंवा त्यांचे पाय बघू शकतात. आता शेतात जाऊन ते <clears throat> अवतला हाकलणार आहेत. हे बबलू दादा आहेत. बापू शंकर पारधी यांच्या दावणातील ही बैलजोडी गेली आहे मित्रांनो.
पप्पू दादा बी घेत जाओ आमना, पप्पू दादा बी घेत जाओ.
पप्पू दादा,
त्या पहिले वावरात
हे आमचे बबलू दादा.
दिद्या तुम्ही चाललेच नाही.
पाले चमकावलं.
कसाले चमकतच नाही त्या सीधा जुपा म्हणजे सीधा नाही पत्र रस्ता पहिला दिन.
चाललेच नाही.
फुलदरी दादा.
काही टेन्शन नाही. फुल आम्ही बी फुल वगैरे जाणार आहे दादा.
पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये दिली गेली मित्रांनो ही बैलजोडी. छान, सुंदर आणि एक रिंगी एक शिंगी आहेत, पाहू शकता आपण. बोमूट पण नाही आहे त्यांना. ठीक आहे, हे बघा, दोघी बैलांना बोमूट नाही आहे. याला पण बोमूट नाही आहे मित्रांनो.
गर्दी काढा आता, गर्दी मध्ये जुपात असते या तुम्ही.
ठीक.
गर्दी मध्ये या तुम्ही. पुन्हा पंच्याण्णव हजार मग पंच्याण्णव पैसा बी कमी होत नाही. कधी म्हणा बैलाच मग काही खोड नाही तिथं. आणि देखील मी आवाज जो कर राहतो तसं तुम्ही तटे जाऊ झटकून नाही, मी तो माणूस नाही.
नंतर गोड नको बुवा एवढा.
पुन्हा दहा रुपये बी खायला नाही पाटील आजपर्यंत. मी तो व्यापारी नाही आहे. तुम्ही शंभर लोक विचारल्या तुम्हाला म्हणा. देखा, त्यांना पैसा असा राहतो मन विषय. मी दहा टक्का व्यापार करून चाळीस एकर जंगल आहे, तू स्वतः डोळ्यावर देखील.
दूर आपले बार माझ्या ना पडला.
मी स्वतः मला
नाही, चल बंद गाडी.
शिंदखेडा तालुक्यात जाते मित्रांनो ही बैलजोडी, बापू शंकर पारधी यांच्या दावणातील. ठीक आहे मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. भेटू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण बैलजोडी पाहू शकतात. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील आज दहा बैलजोड्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे त्यांचे पाय बघू शकतात, बोमुट बघू शकतात मित्रांनो. बोमुटवर असता आपला सगळा खेळ. ठीक आहे, <clears throat> Bablu Patil. त्याच्यानंतर आता मी दावणीतील तुम्हाला पूर्ण <clears throat> बैलजोड्या दाखवतो. ठीक आहे, तर आपण व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. दहा बैलजोड्या आहेत मित्रांनो, आपण बघू शकतात. तुम्हाला एक एक बैलजोडी दाखवतो, त्याच्यानंतर त्यांचे पाय पण दाखवतो. आणि विशेष म्हणजे बोमूट आणि पाय हे आपल्याला सूत बन पाहिजे. ठीक आहे, एक रिंगी एक शिंगी अशी दावणीतील बैलजोडी असतात मित्रांनो. कमेंट करा, संपर्क करा मित्रांनो. त्याच्यानंतर ही तीन नंबरची बैलजोडी आहे. शांततेत बघा मित्रांनो, कारण की विषय कसा असतो, यूट्यूब बघा, यूट्यूब बघायला बघायला हरकत नाही मित्रांनो, पण स्वतः प्रत्यक्ष मार्केटमध्ये अवेलेबल पाहिजे. ठीक आहे. स्वतः डोळ्याने पाहिलेला वस्तू ही खात्रीची असते मित्रांनो, कारण की आपला हा पैसा फार कष्टाचा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे, पाहू शकतात आपण, एकदम घोड्यासारखी छान आहे. ठीक आहे. ही बैलजोडी पाहू शकतात मित्रांनो, एकदम छान आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही तीन नंबरची जोडी आहे मित्रांनो. तिचे पाय बघा, पायावर निरीक्षण करा मित्रांनो. ठीक आहे. कमेंट करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्यापारी दादांचा नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर कॉल करा, संपर्क करा मित्रांनो. ठीक आहे. आणि मार्केटमध्ये अवेलेबल राहा. तर आपण हे बघू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर ही तीन नंबरची बैलजोडी आहे, तिचे हे पाय आहेत, बोमुट वगैरे पाहू शकतात. ही त्यांची मागची साईड दाखवतोय, फोडून पण दाखवतो. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता आपण, छान आणि सुंदर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचे पाय पण बघू शकतात आणि बोम विशेष म्हणजे बोमूट नाही आहे मित्रांनो. ठीक आहे.
अरे तू ना आत्मा
ही जी बैलजोडी दिसते मित्रांनो, ही फक्त सहा सहा दात आहेत, एकदम घोड्यासारखी छान बैलजोडी आहे. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, शेवटी बैल बैलजोडी कितीही मागणी घेतली मित्रांनो, शेवटी आपल्यावर असतं. आपण जर त्याला व्यवस्थित खाऊ घातलं किंवा व्यवस्थित चारा पाणी ढेप पाणी जर दिले तर बैलजोडी छान सुंदर मजबूत आणि दणकट बनते. आपण जर तिला खायला दिलं नाही मित्रांनो, त्या माला ती कधी पाच लाखाची पण कधी बैलजोडी राहिली तर ती बोंबीलसारखी होऊन जाते मित्रांनो. ठीक आहे. या बैलजोडीचा शेतकरी दादा पारखतायत किंवा तिच्यावर निरीक्षण चालू आहे मित्रांनो.
या त्यानी वांदर घ्या.
ठीक आहे. बोलीबंधन करत असताना कमी जास्त व्यापारींमध्ये काय होतं काय नाही पाहू आपण. त्याच्यानंतर दात बघतायत मित्रांनो.
मग देखू जन बाबा कसा काय है देखू जन पूरा हुई आले पूरा
त्या काय पहिला गुण मायला शेवटला दाखवा.
बापू शंकर पारधी किंवा बुरा शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो. एकदम हरणासारखी बैलजोडी, विश्वास जे बोललं जाईल तेच होईल, उठ्या बशा शेलाची जबाबदारी आपली असते मित्रांनो, शेतकरी दादाची असते. ठीक आहे. पाहू तरी आता पुढे काय होतं, व्यवहार कसा घडतो. व्यवहार लगेच होत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी दादांपर्यंत शेअर करा.
त्याच्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला या बैलजोडीची मागची साईड दाखवली, पाय दाखवलं किंवा बोमूट दाखवलं. आता त्यांचा फ्रंट पेज दाखवतो मित्रांनो. पुढची पुढचे दात दाखवतोय किंवा दाखवतो मित्रांनो. ठीक आहे, फेस चेहरा पण दाखवतो. हे त्यांचे पुढचे पाय आहेत. ठीक आहे, हे पाहू शकतात मित्रांनो. हे बघा. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. शेतकरी दादा याला पारखतायत किंवा हिचे राऊंड मारून आलेले आहेत. हे साईडला शेतकरी दादा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक जोडी आहे मित्रांनो, हे पण छान आहे. एक शेलाई बुके पण बैलजोडी आहे. त्याच्यानंतर हे पुढचे पाय आहेत मित्रांनो, मागचे पाय दाखवतो. हे मागचे पाय आहेत. ठीक आहे, पाहू शकतात आपण. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, एकदम हायटेड बैलजोडी आहे. त्यांचे पाय पण बघू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला बोमूट दाखवतो. हे बोमूट आहे मित्रांनो. बोमूट पाय आपल्याला असे सूत पण पाहिजे. ठीक आहे. विशेष म्हणजे पायांवर असतं. फेस चेहरा बैलासारखे बैल असतात मित्रांनो, पण आपल्याला सर्व व्यवस्थित पाहिजे. त्याच्यानंतर ही बैलजोडी आहे. पाय म्हणजे पाय आहेत मित्रांनो, बघू शकतात आपण. मित्रांनो, आजचा बाजार फार छान असा भरलेला आहे, पाहू शकतात आपण. आपला मोबाईल थोडा लो क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळे थोडी क्लॅरिटी कमी आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघता तेवढाच आभार आहे. शेतकऱ्याला सहकार्य करतात मित्रांनो. ठीक आहे, बैल जोड्या येणं चालूच आहे. त्याच्यानंतर आज बैल बाजार हा छान भरलेला आहे, कारण की शेतकऱ्याचे दिवस डोक्यावर आलेले आहेत. कोणी शेतकरी दादा बैलजोडी विकायला आलेले आहे किंवा कोणी घ्यायला आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकतात, अनेक बैलजोड्या आलेल्या आहेत. ठीक आहे, बघू शकतात आपण.
भाई, आता मोठी जागा मत राहू द्या पहिलं मत म्हणत काला.
ही एक बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता आपण. ठीक आहे,
रेड.
छान आणि सुंदर आहे. पण आपले शेतकऱ्यांचे पण पैसे छान आणि सुंदर कष्टाचे असतात मित्रांनो. ठीक आहे, मूठभर पैसा द्यावा लागतो, त्याच्यामुळे पारखून बैलजोडी घ्यायला पाहिजे. एक वेळेस नाही, चार वेळेस येऊन पारखायला पाहिजे मित्रांनो बैलजोडी. त्याच्यानंतर पुढे बैलजोडीचा सौदा चालू आहे, पाहू आपण तरी. शेतकरी दादा पारखताय.
त्याच्यानंतर ही एक बैल जोडी मित्रांनो, एकदम गरम बारीक कातडीची आहेत. ठीक आहे, पाहू शकतात आपण. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, पाहू शकता.
चला बाबा.
पाय बघा मित्रांनो, त्यांचे पाय, त्यांची चाल बघा मित्रांनो.
या हो भाऊ, तुम्ही इकडे या हो. तुम्ही काय नाही.
आयले दाखला मोठा आयले.
बोमूट बघा मित्रांनो, बोमूट नाही आहे. एक रिंगी एक शिंगी आहे. चाल पण एकदम भारी आहे. हे पाय बघा मित्रांनो, हे बोमूट बोमूट नाही आहे मित्रांनो, पाय शूज पण आहेत, एकदम छान आहे. शेतकरी दादा पारखतायत मित्रांनो. ठीक आहे, शेल शेल बघा मित्रांनो.
बापरे बेटे, चला गाव.
त्याच्यानंतर दुसरा जो बैल आहे मित्रांनो, त्याचं पण बोमूट बघू शकता आपण, बोमूट म्हणून नाहीच आहे. ठीक आहे, ही त्यांची मागची साईड आहे, पाय आहेत आणि हायटेट उंचाचे बैल आहेत मित्रांनो, उंच पुरे आहेत, एक नंबर आहे. अशी पूर्ण बारा तेरा बैलांची धावण लागलेली आहे मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक बैल जोडी आहे. अजून एक वेळेस दाखवतो. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. ठीक आहे, तिचे पाय बघा, बोमूट म्हणून नाही आहे. फेस चेहरा किती दात आहेत भाऊ या?
हे करदात आहेत.
करदात आहेत मित्रांनो, पाहू शकतात आपण. दात दाखवा बरं दादा, एकच मिनटं. हा हा हा. ही जोडी करदात आहेत मित्रांनो. तरी कितीमध्ये द्यायची दादा?
यांचे सांगायचे एक पंधरा आहे, कमी जास्त होऊन जाईल.
एक लाख पंधरा हजार सांगण्याची किंमत आहे दादा. त्याच्यानंतर व्यवहार करताना होऊन जाईल कमी जास्त. फार छान अशा बैलजोड्या बापू शंकर पारधी. त्याच्यानंतर अजून तुम्हाला एक वेळेस फेस चेहरा दाखवतो.
आता लावून.
पाहू शकता. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे.